नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन प्रवासाला निघालो आहोत, जिथे आपण इंग्रजीमध्ये दिशा विचारण्याचे काही खास मार्ग शिकणार आहोत. समजा तुम्ही नवीन शहरात आहात आणि तुम्हाला मला मदत हवी आहे असे इंग्रजीत म्हणायचे आहे, तर तुम्ही "I need some help" असे म्हणू शकता. I need some help, I am lost. इंग्रजीत मला मदत हवी आहे, मी हरवलो आहे. आता समजा तुम्हाला एखादी जागा शोधायची आहे, जसे की हे कोठे आहे, तर तुम्ही "Where is this?" विचारा. Where is this? The nearest A T M. इंग्रजीत हे कोठे आहे? सर्वात जवळचे एटीएम. जर तुम्हाला कोणाला सरळ जायला सांगायचे असेल तर गो स्ट्रेट हा उत्तम पर्याय आहे. Go straight for two blocks, then turn left. इंग्रजीत दोन ब्लॉक सरळ जा, मग डावीकडे वळा. आणि जर त्यांना डावीकडे वळायला लावायचे असेल तर टर्न लेफ्ट वापरा. Turn left at the red light. इंग्रजीत लाल सिग्नलला डावीकडे वळा. तसेच उजवीकडे वळण्यासाठी टर्न राईट असे म्हणा. Turn right after the coffee shop. इंग्रजीत कॉफी शॉप नंतर उजवीकडे वळा. जर तुम्हाला एखाद्याला एका विशिष्ट रस्त्याने पुढे जायला सांगायचे तर गो डाऊन the street हा चांगला मार्ग आहे. Go down the street until you see a park. इंग्रजी तुम्हाला उद्यान दिसेपर्यंत या रस्त्याने पुढे जा. तर मित्रांनो, या नवीन इंग्रजी वाक्यांशांनी तुम्ही नक्कीच आत्मविश्वास वाढवू शकता आणि कधीही दिशा विचारू शकता.